मरकळ पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील कणेरसर येथील जालिंदर नगर झोडकवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने ठेवण्यात आलेल्या कीर्तनरूपी सेवेच्या दरम्यान समस्त ग्रामस्थांकडून सत्कार व आशीर्वाद स्वीकारून उपस्थितांना शुभेच्छा देताना पै विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे म्हणाले की श्री संत सावता माळी महाराज हे फक्त माळी समाजाचे संत नसून ते समस्त शेतकऱ्यांचे संत आहेत. कारण स्वतः कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी अशी ओवी करताना शेतमालाच्या कणाकणामध्ये विठ्ठलाचा अंश आहे असा संदेश श्री संत सावतामाळी महाराजांनी आपणा सर्वांना दिल्याचं पै विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे म्हणाले. तसेच यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ निर्मलाताई पानसरे यांना यावेळी विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे विनोदी शैलीत म्हणाले की भावा बहिणीच्या नात्याने एक वेळ माझ्या प्रॉपर्टीत हिस्सा मागा, पण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मला पुढे चाल द्या. या घडलेल्या प्रसंगाची करून दिली आठवण. तसेच या प्रसंगी बोलताना सर्व माता भगिनी व ग्रामस्थांना निर्मलाताईंनी तर हिस्सा मागितलाय, तुम्ही तरी माझ्यावर अन्याय करू नका असं म्हणून विनोदी शैलीत फटकेबाजी केली आहे. तसेच सर्व भाविक भक्तांना आणि ग्रामस्थांना संपूर्ण वर्ष हे सुख समृद्धी व भरभराटीचे जावो अशी विठ्ठल रुक्मिणी व श्री संत सावतामाळी महाराजांच्या चरणी साकड घातल्याचं सांगितलंय. श्री संत सावतामाळी महाराज हे फक्त माळी समाजाचे संत नसून समस्त शेतकऱ्यांचे संत असल्याचे म्हणत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आगळे वेगळे विनम्र अभिवादन केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.